या विचार मंचावरती जे विचार मांडण्यात आले नक्कीच आपल्यासाठी पूरक ठरणार आहेत. पण मी आता मात्र विनंती करतो उद्योग व मराठी भाषा विभाग मंत्री सन्माननीय श्री उदयजी सामंत साहेबांना या विचार मंचावरती आपण आपले विचार मांडावे.
सामंत साहेबांचं म्हणजे शिंदे साहेबांचं धन्यवाद, म्हणजे सामंत साहेबांचं धन्यवाद, पण धन्यवाद खास करून सावंत साहेबांचं, कारण की त्यांच्याकडून मी जेवढा निधी मागितला ह्या क्रीडा संकुलासाठी असेल किंवा आमच्या डोंबिवलीच्या MIDCच्या एका वॉर्डसाठी 100 कोटी निधी असेल किंवा जो आपण काटई ते अंबरनाथ जो रस्ता पाहिला MIDCचा त्याच्यासाठी निधी असेल किंवा आमच्या MIDC अंबरनाथमधल्या MIDCसाठी असेल, हे सगळे म्हणजे स्टार्ट टू एंड हे सगळ्या रस्त्यांना मोठा निधी देण्याचं काम जे आहे हे आपण उदय सामंतजी केलेलं आहे. आपले खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगला, अजून आम्ही शोधतो MIDC मध्ये अजून काय करू शकतो का, त्याच्यासाठी देखील निधी जो आहे देण्याचं काम आपण इथे करा अशी विनंती आपल्याला करतो.
आजचा कार्यक्रम ज्यांच्या शुभहस्ते झाला ते आदरणीय आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांच्या पुढाकारानं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही सर्व हजारो कोटींची विकास कामं होत आहेत ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त मी श्रीकांतजी तुम्हाला मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देणार आहे की मी 3-4 वेळा तुमच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रमाला आलो आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला फोन लावला की ज्या कार्यक्रमाला मी तुमच्या मतदारसंघामध्ये आलो, ज्या विकास कामाचं मी भूमिपूजन केलं किंवा उद्घाटन केलं, ते विकास काम तसंच्या तसं मला माझ्या मतदारसंघामध्ये करायचं आहे. हे आता मी तिसऱ्यांदा करणार आहे. कारण आता मी जे मानेसाहेबांच्या संकल्पनेतनं किंवा तुमच्या संकल्पनेतनं मिलिटरी संदर्भातलं एक उद्यान बघितलं, हे महाराष्ट्रातलं असं एक उद्यान आहे की जिथं येऊन सैनिकांना मानवंदना दिली पाहिजे आणि हे माझ्या मतदारसंघामध्ये देखील असावं असं मला वाटलं. पण ऑलरेडी त्याला देखील पैसे श्रीकांत शिंदे साहेबांनी ऑलरेडी मला देऊन ठेवलेले आहेत. फक्त प्लान बनवायचा होता, तो आता प्लान मी तुमच्याकडनं घेऊन जाणार आहे आणि असंच्या असं उद्यान मी रत्नागिरीमध्ये उभं करणार आहे. सांगण्याचा हेतू हाच आहे साहेब, मी थोडं धाडसानं बोलतो. कदाचित श्रीकांत शिंदे साहेबांनी पहिली निवडणूक ही एकनाथ शिंदे साहेबांचे चिरंजीव म्हणून लढवली असेल.
परंतु आजची सगळी विकासाची कामं बघितल्यानंतर साहेब तुम्हाला देखील अभिमान वाटला असेल की स्वकर्तृत्वावर माननीय श्रीकांत शिंदे साहेब कोणाकडनंही 15,000 कोटी रुपये आणू शकतात हे देशात तुम्ही सिद्ध करून दाखवलंय. ते म्हणून रेल्वेचे मी सांगतो ना आता, कारण मगाशी साहेब तुम्हाला याला थोडा उशीर होता म्हणून मी सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करत होतो की श्रीकांत शिंदे साहेबांनी नक्की निधी किती आणलाय. MIDC कडनं घेतला, MSRDC कडनं घेतला, MMRDA कडनं घेतला, रेल्वेकडनं घेतला, म्हणजे महाराष्ट्र शासनातलं एकही खातं श्रीकांत शिंदे साहेबांनी शिल्लक ठेवलं नाही की ज्यांच्याकडनं निधी घेतला नाही. तुमच्याकडनं निधी घेतला, देवेंद्रजींकडनं घेतला, आणि एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडनं देखील निधी घेतला. हे देशातलं पहिलं उदाहरण असेल. आणि म्हणून श्रीकांतजी तुमचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे की तुमच्यासारखा सहकारी आम्हाला लाभला. आणि म्हणून कधी कधी मला असं वाटतं, नाही चुकलं, PWD कडनं पण घेतला, मी शब्द मागे घेतले, PWD राहिलं माझ्याकडनं. श्रीकांतजी कधी कधी असं वाटतं की तुमचा हा निधी आणण्याचा क्लास लोकप्रतिनिधींना दिला पाहिजे. तो आता तुम्ही दिलखुलासपणे द्याल की नाही मला माहीत नाही, कारण सगळे पत्ते ओपन करायचे नसतात. पण 10-10, 15-15 हजार कोटीची साहेब कामं करणं हे खरोखरच कुतूहलाचं आहे आणि आश्चर्यकारक आहे. आणि म्हणून श्रीकांतजी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि MIDC कडनं आपण सांगितलं की निधी मागितला, पण तुमची जी पाठपुराव्याची जी पद्धत आहे ही मी कुठेही जगात बघितलेली नाही. म्हणजे पहिलं साहेब ते निवेदन देतात आणि निवेदन दिल्यानंतर ते काम मंजूर होईपर्यंत नाही तर त्याची वर्क ऑर्डर होईपर्यंत पाठपुरावा करतात आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर ते काम एक वर्षामध्ये पूर्ण करतात. हे जर महाराष्ट्रामध्ये कुठं बघायचं असेल तर तुम्हाला श्रीकांत शिंदे साहेबांच्याच मतदारसंघामध्ये यावं लागेल. एवढं चांगलं विकासात्मक काम श्रीकांत शिंदे साहेब तुम्ही उभं केलेलं आहे आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. पण अजून एक धाडसानं सांगतो, शेवटी बाप तो बापच असतो. शिंदे साहेबांनी 2.5 वर्षात जे महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं केलीत आमच्या मतदारसंघामध्ये देखील, ती देखील आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये कधीही बघितलेली नव्हती. तुम्ही तुमच्या स्किलवर, तुमच्या ताकदीवर ही विकास कामं आणलीत, परंतु महायुतीच्या प्रत्येक आमदाराला स्वतःच्या ताकदीवर राजकीय उभं करण्याचं काम जर 2.5 वर्षामध्ये कोणी केलं असेल तर ते देखील एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय, हे देखील जाहीरपणाने इथं मला सांगितलं पाहिजे. आणि माझ्या मतदारसंघामध्ये परवा एक जाता जाता फक्त किस्सा सांगतो. साहेब माझ्या मतदारसंघामध्ये आले होते आणि माझ्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर आमचा बूथ प्रमुखांचा एक मेळावा होता. मी डॉक्टर साहेबांना सांगितलं की एक फक्त लोकार्पणाचा सोहळा आहे तेवढा आपण करूया. साहेब 5 मिनिटासाठी तिथं आले. मी त्या संपूर्ण देशातली पहिली आम्ही जी ऑटोमोटिव्ह वेस्टमधनं शिल्प केलेली आहेत पहिल्यांदा, त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा केला. साहेबांनी मला विचारले पैसे कुठून आणले? म्हटलं साहेब घाईघाईत तुमची सही घेतली होती, त्याच्यातनं पैसे मिळाले.
आणि जवळजवळ 25 कोटी रुपयाची ती वास्तू आम्ही तयार केली, तारांगण आम्ही तयार केलं, अरबी समुद्राच्या बाजूची शिवसृष्टी तयार केली. हे सगळं श्रेय जे आहे हे मनापासून सांगतो की मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे साहेब झाले नसते तर हा कोकणातला विकास आम्ही बघू शकलो नसतो, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला येत असताना तुमचं देखील मनापासून कौतुक करतो आणि शिंदे साहेब तुम्हाला देखील धन्यवाद देतो की तुम्ही विकासाला कधीही निधी कमी पडू दिला नाही. आता चव्हाण साहेब, आपण या ठिकाणी एक मागणी केलेली आहे की जिमखान्याची, मी साहेबांना इथं सांगितलं की साहेब तुमचा जर आदेश असेल तर त्याच्यामध्ये ते देखील आपण मार्ग काढू. पण श्रीकांतजींनी या ठिकाणी सांगितलं, मी शब्द देतो श्रीकांतजी तुम्हाला, MIDC मार्फत जे जे तुम्ही मागाल ते ते चांगल्या कामासाठी कधीही तुम्ही जे जे मागितले ते दिलंच आहे, भविष्यामध्ये देखील हक्कानं मागा, देण्याची जबाबदारी उद्योगमंत्री म्हणून माझी आहे. या परिसराला, उद्योग विभागाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत हा शब्द माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर आणि प्रदेशाध्यक्ष भाजपचे ravindra Chavan साहेबांच्या समोर तुम्हाला देतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेच्या ओघामध्ये मगाशी नावं घेऊ शकलो नाही, त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी डोंबिवलीचे आमदार प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब देखील उपस्थित आहेत, आमदार मॅडम उपस्थित आहेत, कल्याण पूर्वेच्या गायकवाड मॅडम, कलेक्टर साहेब आहेत, सगळेच उपस्थित मान्यवर, कारण की वेळ कमी आहे. आणि एक फक्त जाता जाता विनंती करतो की आमच्याकडे पाण्याचा जो अमृत योजनेचं काम चालू आहे, कोविडमुळे आणि जागा न मिळाल्यामुळे अमृत योजनेचं चव्हाण साहेबांना पण माहिती आहे की जे वेळ जागा नंतर मिळाली, काही ठिकाणी जे आता टाक्या बांधून वगैरे तयार झालेल्या आहेत, जे एस्कलेशन झालेलं आहे त्या योजनेचं, त्याचे देखील जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये पैसे जे आहेत हे लागणार आहेत अमृत योजनेसाठी. तुमच्या डिपार्टमेंटचे नाही, त्यांना साहेबांना द्यायला लागतील तुम्हाला, तर ते एक विनंती करतो मी. एक आमचा पिंपळेश्वर मंदिरचा विषय गेले अनेक पिंपळेश्वर मंदिरचा विषय गेले.